चला तर जिल्ह्यातील ग्रीन पॉवर शुगर्स गोपू साखर कारखान्याने चालू गळित हंगाम पंचवीस ते सव्वीसच्या पहिल्या पंधरावड्यात गाळपासाठी आलेल्या ऊसाला प्रतिटन तीन हजार तीनशे रुपयांपर्यंत ऊस बिलाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केल्याची माहिती कारखान्याचे मुख्य प्रवर्तक सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंग देशमुख यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे पत्रकात म्हटले आहे की चालू गळीत हंगामाच्या पहिल्या पंधरावड्यात गाळपासाठी आलेल्या ऊसाचे प्रति मेट्रिक टन तीन हजार तीनशे रुपयांप्रमाणे बिलाची रक्कम थेट ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली आहे ज्या ऊस उत्पादकांनी या पंधरावड्यात ऊस पुरवठा केला आहे त्यांनी आपापल्या संबंधित बँकांशी संपर्क साधून आपल्या खात्यात जमा झालेल्या रकमेची खात्री करून घ्यावी कारखान्याने ऊस उत्पादक शेतकरी आणि सभासदांच्या विश्वासाला तडा जाऊ दिलेला नाही सर्व प्रकारची देयके वेळेवर देण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न आहे यावर्षी ऊस उत्पादकांना आर्थिक दिलासा मिळावा यासाठी कारखाना प्रामाणिकपणे पुढाकार घेत आहे कारखाना सुरळीत आणि पूर्ण क्षमतेने कार्यरत असून कारखानाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सर्व सभासद आणि शेतकरी बांधवांनी पिकवलेला सर्व ऊस गाळाबासाठी कारखान्याकडे पाठवावा असे आवाहन संग्रामसिंग देशमुख यांनी केले आपला जिल्हा आपली पॉवर पॉवर मराठी न्यूज नेटवर्क शिवराज मोहिते कडेगाव भेटूया अशाच आणखी एका खास बातमी सोबत आपला जिल्हा आपली पावर पॉवर मराठी न्यूज एकच नजर चौफेर खोड मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका